सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
इंदिरा गांधी यांच्या काळात आणीबाणी लावण्यात आली होती आणि त्यावेळेला जे आहे मिसाबंदी करण्यात आलेली होती. जनसंघाचे कार्यकर्ते असतील तर आर एस एसचे कार्यकर्ते असतील, अशा सर्वांना जे आहे त्यावेळेला विरोधी पक्षातल्या जे काही नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांना त्यावेळेला अटक करण्यात आली होती.
Hello hello, mic check, mic check, hello hello, mic check.
गोकुळजी शर्मा हे त्यावेळेला त्या मिसाबंदीमध्ये होते. त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांचे अनुभव काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सर, मला सांगाल की काय नेमका त्यावेळेचा अनुभव होता आणि काय सांगाल त्याबद्दल?
मग आपलं चालू होतं का नाही? Hello hello hello, mic check.
काय झालं की एकोणीसशे पंच्याहत्तर पंच्याहत्तरमध्ये शहात्तरमध्ये सुप्रीम कोर्टाने, आपल्या हायकोर्टाने इंदिरा गांधींची निवडणूक रद्द केली होती आणि त्यामुळे त्या पंतप्रधान राहू शकत नव्हत्या, म्हणून त्यांनी आणीबाणी लावली आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना, कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकलं. कोणी एकोणीस महिने होतं, कोणी चौदा, मी चौदा महिने जेलमध्ये होतो, नाशिक नाशिक जेलमध्ये. आणि हे जेलमध्ये गेल्यामुळे काय झालं की लोकांचे म्हणजे संसार उद्ध्वस्त झाले. म्हणजे आता माझं स्वतःचं किराणा स्टेशनरीचं दुकानाचं दुकानाचं दिवाळं वाजलं, कर्ज झालं बँकेचं खूप, ते कर्ज फेडता नाही आलं कारण दुकान बंदच होतं ना चौदा महिने. आणि अशा सगळ्या याच्यामध्ये या लोकांना सोडवण्यासाठी आर एस एसच्या लोकांनी अनेक जे कार्यकर्ते बाहेर होते, लाखो कार्यकर्ते, त्यांनी अनेक ठिकाणी सत्याग्रह केले आणि त्या सत्याग्रहांचा परिणाम असा झाला की त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी आणि त्यांचा पक्ष हारला आणि इमर्जन्सी उठवावी लागली हारल्यानंतर, आणि त्या पडल्यावर मग मग आमची सुटका झाली.
जेलमध्ये तुम्ही जवळपास चौदा महिने होतात, त्यावेळेचे काय नेमके अनुभव होते?
सुरुवातीलाच आम्हाला खूप त्रास झाला, कारण संध्याकाळी साडेपाच वाजताच लॉकअप करून टाकायचे आणि संडास बाथरूममध्ये लाईट असतो ना, तेवढा लाईट त्या खोलीमध्ये असायचा. आणि नंतर मग आमची काही लोक जी वकील मंडळी होती ते कोर्टात गेले की रिलीफ तर माग मागता येईल कमीत कमी, सुटका तर नाही होऊ शकत कारण कोर्टावरही बंधन टाकलं होतं सरकारने. त्याच्यामुळे ते रिलीफमध्ये मग नंतर आम्हाला राजकीय कैदी म्हणून ट्रीट करावं लागलं त्यांना. मग आम्हाला सवलती मिळाल्या, म्हणजे जेवण सुधारलं, ती बंदी करणं बंद केलं असा अनुभव होता. पण संघाचे लोक तिथे असल्यामुळे त्यांनी योजनाबद्ध पद्धतीने आम्हाला कामं वाटून दिली, त्याच्यामुळे टाइमपास आमचा झाला. म्हणजे कोणा कोणाकडे लायब्ररीचं काम दिलं, कोणाकडे ते दूध आणायचं गेटवरनं, कोणाकडे काही अशी कामं वाटून दिली संघाच्या लोकांनी योजनाबद्ध पद्धतीने. म्हणून आमचा तो का शेवटी घरदार सोडून दिवसभर आमचा कसे व्हायचा, पण रात्री झोपताना मग परत डोक्यात तेच विचार यायचे, असा त्रास होतो.
मला सांगाल की आज भाजपाच्या वतीनं वंदन समारोह चा समारोह कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला, काय नेमक्या भावना वाटतात तुम्हाला आज?
ते भारतीय जनता पार्टीने आत्ताच नव्हे म्हणजे प्रत्येक वेळेस ते काही ना काही म्हणजे आमचा सन्मान करत असतात. आणि आता तर सरकार महाराष्ट्रात आपलं आहे, त्याच्यामुळे त्यांचे आदेश आले यांना म्हणून ते कर करून राहिले, आनंद आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला प्रमाणपत्र देऊन सत्कार केला आहे.
आज बुलढाणा येथे मीसाबंदी आणि स्वातंत्र्य सेनानी यांचा सत्कार घेण्यात आला आणि मीसाबंदी असताना जे काय अनुभव आलेले आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. सर, मला सांगाल की त्यावेळेला कशा पद्धतीची ती बंदी होती आणि तिथं काय तुम्हाला ते अनुभव आले, काय सांगाल?
बंदी बंदी म्हणजे इंदिरा गांधी किंवा तत्कालीन सर शासनाने आणीबाणी जाहीर केली, ती केवळ खुर्ची वाचवण्याच्या उद्देशाने होती, कारण न्यायालयामध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि त्याच्यानंतर खुर्ची टिकवायची म्हणून आणीबाणी जाहीर केली. पत्रकारांवर त्यांनी निर्बंध टाकले, पत्रकारांची वीज तीन तासामध्ये तोडल्या गेली. नंतर जे विरोधक होते त्यांना अटक झाली, अनेकांना अटक झाली. अनेक विचारसरणीचे लोक त्यावेळेला जेलमध्ये एकत्र आले आणि नंतरच्या निव म्हणजे न्यायालयाचा निकाल इंदिरा गांधी यांच्या विरोधात गेला, उच्च न्यायालयाचा सुद्धा विरोधात गेला, निवडणूक घ्यावी लागली आणि त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधीचा किंवा काँग्रेस शासनाचा फार मोठा पराभव झाला आणि आणीबाणी मागे घ्यावी लागली.
जेलमध्ये असतानाचा काय अनुभव आहे, कसला त्यावेळेला कशी तुम्हाला त्यावेळेस ट्रीट करण्यात आलं, काय सांगाल?
जेलमध्ये गेल्यानंतर त्यावेळेला सर मी साधारणपणे पंचवीशीचा तरुण होतो आणि जेलमध्ये गेल्यानंतर तिथे अंथरूण पांघरूण किंवा बाकीचं अशा काही भानगडी नाही आहेत. तिथलंच तुम्हाला अंगावर घ्यायला फक्त मिळायचं. झोपायला तिथे एक ओटा केलेला असायचा, त्या ओट्यालाच उशी असायची, तीच तयार केलेली, तिथे झोपायचं. कडक हिवाळ्याचे दिवस होते आणि त्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये तिथलं ब्लँकेट आम्हाला मिळायचं आणि त्या ब्लँकेटमध्ये ब्लँकेट असं होतं की त्या ब्लँकेटमध्ये ओवा असायचा आणि ओवा असल्यानंतर ते धड अंगावर घेना, थंडी राहेना आणि ओवा झोपू देना, अशी आमची ती स्थिती होती. नंतर तिथे एक लिहिलेलं असते जेलमध्ये, जसं सुविचार लिहिलेले असतात ना, वाचनालयामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, तसं तिथे मनुष्य सन्मार्गाला लागण्याचे किंवा चांगल्या मार्गाला लागण्याचे ठिकाण असं काहीतरी म्हण नक्की मला आठवत नाही, परंतु अशा स्वरूपाची ती होती. खरं म्हणजे तिथलं एकंदर वातावरण पाहिलं, एवढ्या कडक थंडीमध्ये एवढंसं ते खाकीचा शर्ट, टी शर्ट सध्या मी जो घातला एवढा, आणि खाली एक हाफ पॅन्ट, आणि याच्यावर त्या थंडीच्या वातावरणामध्ये राहायचं. आम्हाला शिक्षा म्हणजे सक्त मजुरी नव्हती, अटक झालेली होती. आम्ही राजबंदी होतो, परंतु राजबंदीसारखी वागणूक आम्हाला मुळीच नव्हती. त्याचं कारण असं की जेवणाची वेळ झाली की असं दाराशी एक प्लॅस्टिकची आपली प्लेट प्लेट आणि एक मग्गा असं मिळायचं. लाईनमध्ये बाहेर उभं राहा, तुमचा नंबर आला की त्याच्यामध्ये अगदी पाणी म्हणजे भाजी आणि त्याच्यासोबत दोन पापडासारख्या पोळ्या. आता पंचवीशीच्या तरुणाची भूक त्यावेळेला कशी राहत असेल ही कल्पना केलेली बरी असते ना. नंतरचा एक चांगलं उदाहरण सांगतो की ज्यांना शिक्षा झालेली असते सक्त मजुरीची, त्यांचा एक अनुभव की आम्हाला चहा बोलावण्याची बाहेरून सुविधा होती. आमचा एक स्वयंसेवक आम्हाला चहा पुरवत होता आणि ती चहाची किटली घ्या आणण्यासाठी एक कैदी अगदी त्यांच्यामध्ये अहमी म्हणजे स्पर्धा असायची की कोण आणते, तो धावत धावत जायचा, कॅटली आणायचा. मग त्याला एक दिवस उत्सुकतेने आम्ही विचारलं की तू असं काय करतो? तो म्हणे साहेब मी ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर आहे म्हणे. तो लोणार परिसरातला होता आणि मला सक्त मजुरीची शिक्षा झाली म्हणे भ्रष्टाचारमध्ये, आणि इथे चहा नाही बिडी काहीच भेटत नाही म्हणे. आता तुम्हाला काय मिळतं हे तुम्ही ठरवा म्हणे, पहा म्हणे तुमच्या डोळ्यांनी पाहता तर तुमच्या चहातून थोडा थोडा चहा काढून मी चहा पितो म्हणे. तेवढ्यासाठी तो धावत जायचा. <laughs> दुसरा अनुभव की एक माझ्या म्हणजे आजच्या माझ्या वयाचा एक हातभट्टीवाला पकडून आणला होता, दाढी वाढलेली, कटिंग वाढलेली, आणि तिथे गेल्यानंतर असं ते असे ते ठेवतच नाही, तिथे दाढी कटिंग वगैरे असते. त्या जेलचा हजाम, तो हजाम हजामत करायला आला, एका ठिकाणी बसवला, ना खुर्ची ना काही, बसला खाली. आता आपल्याकडे दाढी वगैरे करताना किंवा हजामत करताना तो न्हावी पद्धतशीर असा फिरवतो आपल्याला, तिथे तसं नाही, एक मारली की मान इकडे, दुसरी मारली की मान तिकडे, आणि वस्त्राला धार नसायची. म्हणजे अशा अशा प्रकारचं तिथं मनुष्य काय सुधारणार साहेब.
म्हशी वापरल्या आणि
फक्त आमची जमेची बाजू एवढीच होती की आम्ही संख्येने खूप होतो, संख्येने जास्त असल्यामुळे जेलरसुद्धा थोडंसं आमच्याशी अंतर ठेवून वागायचा.
आणणार पाहिजे.
आम्हाला आमचा लीडर होता त्यावेळेला एक बबन जामदार म्हणून, आणि ते पूर्वी भादोल्याला राहत होते. मग आम्हाला ते जे जेवण यायचं ना, तर चक्क जेवणामध्ये अळी निघाली, म्हणजे त्या भाजीमध्ये पाण्यासारखी भाजी मुळासकट शिजवलेली असते आणि त्याच्यामध्ये अळी निघाली. तर जेव्हा तो जेलर आला तर त्यांनी ते सरळ खाली ते जेलरला फेकून मारले. आम्ही माणसं आहोत की हैवान आहोत <laughs> असं म्हटल्यानंतर तो जेलर नंतर जर राऊंड मारायला आला तर तो ग्रिलच्या मागे उभं राहायचा आणि तिथून बोलायचा, आतमध्ये यायचा नाही. हां.
निश्चितच तर अशा पद्धतीचे जे आहेत ते अनुभव जे आहेत ते सरांनी आणीबाणीच्या काळात जेलमध्ये असतानाचे सांगितलेले आहेत. वंदन अभिनंदन समारोह जो कार्यक्रम आज बुलढाणा शहरात घेण्यात आला, शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत, या ठिकाणी यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेण्यात आला. भाऊ, काय सांगाल, आज हा कार्यक्रम घेण्यात आला, काय नेमकी भावना होती याच्यात?
स्वातंत्र्य सेनानी स्वागत वंदन अभिनंदन समारोहाच्या निमित्त भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने गर्दे वाचनालय सभागृहामध्ये स्वातंत्र्य सेनानी, मीसाबंदी सत्याग्रही यांचा एक सत्कार आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. गत आणीबाणीला जवळपास पन्नास वर्ष आज कंप्लीट होतात. लोकशाहीची पायमल्ली, संविधान दडपण्याचा प्रयत्न त्या काँग्रेस शासनाच्या काळात झाला व त्याला विरोध म्हणून व लोकशाही व संविधान हे टिकले पाहिजे यासाठी या सत्याग्रही मिसाबंदींनी जो संघर्ष केला त्या संघर्षामुळेच आज आपलं संविधान, आपली लोकशाही जिवंत आहे. त्यामुळेच आपण त्यांना अभिवादन म्हणून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे, म्हणून आज आपण इथे हा सोहळा आयोजित केला होता.
निश्चितच तर आज जिल्ह्याभरातील जवळपास साडेतीनशेहून अधिक जे स्वातंत्र्य सैनिक असतील, सेनाबंदी असतील, आणीबाणीतील जे जेलमध्ये राहिलेले जे आर एस एसचे पदाधिकारी असतील, स्वयं स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी असतील, यांचा आज बुलढाणा शहर भाजपाच्या वतीनं यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.